मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. सध्या लग्न जुळत नाहीत ही एक सार्वत्रिक समस्या झालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करण्याची नेमकी प्रक्रिया काय आहे, त्याबाबतचे नियम काय आहे, किंवा अनाथ मुलीसोबत लग्न करण्याची अनेक जण इच्छा बोलून दाखवतात, अनेकांचे आम्हाला या संदर्भात फोन असतात. तर याबाबतची नेमकी प्रक्रिया काय असते याबाबतची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी आपण हा व्हिडिओ जो काही 4-5 मिनिटाचा असेल तो पूर्ण पाहणे आवश्यक आहे. अन्यथा इतरांची जशी या माध्यमातून फसवणूक होते तशी आपली सुद्धा या माध्यमातून फसवणूक होऊ शकते. तत्पूर्वी माझा परिचय, मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदा हे एक विवाहविषयक गेल्या 4-5 वर्षापासून आम्ही एक प्लॅटफॉर्म म्हणून काम करतोय. आम्ही कुणालाही कुठल्याही गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. तेव्हा कृपया लग्नासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये. आम्ही एक तुमच्यासारखे सामान्य माणूस आहोत. लोकांची फसवणूक होऊ नये या उद्देशाने आम्ही सातत्यानं समुपदेशन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर असो, अनाथ आश्रमातील मुलीच्या संबंधाने अनेक फोन येत असतात किंवा त्याबाबतची माहिती घेत असतात. बरेच जण याविषयी अनाथ आश्रमाची माहिती घेणारा डाटा गुगलवर सर्च करण्याचा प्रयत्न करतात. मात्र गुगलवर त्याची जी काही तुम्हाला सापडते तर ते सगळं फ्रॉड आहे किंवा फसवा आहे. अधिकृत अशी कुठलीच माहिती नसते. स्मार्ट स्क्रॅपर्स नावाची एक वेबसाईट आहे जिच्यावर जी काही माहिती असते ती सत्यतेवर आधारित आणि पडताळणी केलेली असते. मात्र ही जी वेबसाईट आहे ती पेड आहे. पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला कुठलीही माहिती ती देत नाही, त्यामुळे त्याच्या नादाला लागायला परवडत नाही. दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर अनाथ आश्रमाची संख्या नेमकी किती आहे नोंदणीकृत, तर जी काही आपल्याला सोर्समध्ये जी काही आकडेवारी सापडते तर 2021-22च्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रामध्ये ज्या काही अनाथ किंवा अंध अपंग मुलांसाठी ज्या काही शाळा आहेत तर त्या शाळा पकडून ही संख्या 504 एवढी होती. त्यापैकी जी काही अनाथ आश्रमांची संख्या आहे तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यापैकी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अनाथ आश्रम नाही आहेत, काही ठराविक ठिकाणीच आहेत. तर ती संख्या हार्डली 15 ते 20 पर्यंत असू शकते. अनाथ आश्रमामध्ये नेमक्या मुलींची संख्या किती आहे, नेमकी त्याबाबतची प्रक्रिया काय असते, याबाबत कुणालाच माहिती नसते. आपण व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर किंवा कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ह्या फसव्या लोकांच्या जाहिराती येत असतात आणि ह्या अनाथ आश्रमातील आमच्याकडे भरपूर मुली आहेत, स्थळं आहेत. तुम्ही फेसबुकला जर वधू वर सूचक मंडळ जर टाईप केलं सर्च बॉक्समध्ये तर तुम्हाला असे अनाथ बायोडाटे भरपूर येतील आणि हे सगळे फसवणुकीसाठी असतात. कोणी म्हणतं 5,000 रुपये फी भरा, कोणी म्हणतं 7,000 रुपये फी भरा, त्याच्यावर नंबर दिलेले असतात.
फसवणूक होईपर्यंत तुमचे ते नंबर चालू असतात. त्याच्यानंतर तो नंबर स्विच ऑफ असतो. तुम्हाला गेटपास दिली जाईल, विवाह नाही जुळला तर तुम्हाला तुमचे पैसे परत दिले जातील, हे असे दावे केले जातात. मात्र हे सगळं खोटं असतं, कारण अशी कुठलीही प्रक्रिया अनाथ आश्रमाकडे नसते. दुसरी गोष्ट अशी की 15-20 वर्षाच्या आधी जी काही अनाथ मुलींकडे पाहण्याचा जो काही समाजाचा सामाजिक दृष्टिकोन होता तो अतिशय कुत्सित किंवा वाईट होता असं म्हणायला हरकत नाही. अनाथ आश्रमातल्या मुलींना कोणी स्वीकारत नव्हतं. 18 वर्षापर्यंत त्या अनाथ आश्रमामध्ये त्या मुलींना ठेवायची परवानगी राहत असे. त्याच्यानंतर त्या मुलींना मग लग्नासाठी स्थळं शोधली जायची, मात्र समाजातलं कोणी स्वीकारत नसे आणि मग त्या मुलींचे भरपूर हाल व्हायचे. त्याच्यानंतर आता सरकारने ही वयोमर्यादा 18 वरून 23 पर्यंत पुढे ढकलली आहे. 23 पर्यंत त्या अनाथ आश्रमात राहता येतं. त्याच्यानंतर बरेच अशा आश्रमशाळा किंवा या नावानं बरेच नोंद झालेले आश्रम उदयाला आले, मग ते निराधारांचे असतील, अनाथांचे असतील किंवा अपंगाचे असतील. आणि मग याच्यामध्ये जे काही शासनाकडून जे काही अनुदान मिळतं, म्हणजे मग त्यांना जे काही खाद्यान्न किंवा त्या अंध निराधार अनाथावर जो काही खर्च केला जातो, तर तो बोगस विद्यार्थी दाखवून किंवा बोगस अनाथ दाखवून सरकारचा हे पैसे लाटण्याचा बऱ्याच संस्थांनी धंदा सुरू केला होता. सरकारनं त्याची समाज कल्याण विभागामार्फत पडताळणी केली, चाचपणी केली. त्याच्यानंतर बऱ्याच संस्थांना नोटीसी दिल्या आणि त्यातल्या बऱ्याच संस्था ह्या बोगस संख्या दाखवल्यामुळं बंद करण्यात आलेल्या आहेत. बऱ्याच संस्थांचं अनुदान बंद केलेलं आहे. मात्र ज्या काही स्वयंसेवी संस्था आहेत, ज्या काही सरकारच्या अनुदानावर विसंबून न राहता, जसं एक शिर्डीचं साई संस्थान आहे, कोल्हापूरला बालसंस्कार केंद्र आहे, भुसावळला आहे, पंढरपूरला आहे, जे काही धार्मिक दृष्टीनं आणि सामाजिक दृष्टीनं काम करणारे जे काही संस्था आहेत तर त्या या अनाथांच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारतात. आता यांची नेमकी प्रक्रिया कशी असते, तर पहिली गोष्ट की जे काही अनाथ आश्रमाची जी काही नोंद झालेली असते तर ती सरकारच्या नियमानुसार झालेली असते. मग ती चॅरिटी कमिशन म्हणजे धर्मदाय आयुक्ताकडे झालेली असते. ती नोंद करतेवेळी त्यांचा एक बायलाज असतो, त्यांचं एक व्यवस्थापकीय मंडळ असतं, संचालक मंडळ असतं. जसं काही खाजगी शाळा असतात हायस्कूलच्या, तर त्या शाळांचं एक मॅनेजिंग बॉडी असते. तर ती बॉडी त्या शाळेचं पूर्ण मॅनेजमेंट पाहते, ती निर्णय घेते की आपल्याला शाळेमध्ये काय करायचं काय नाही करायचं. तसं प्रत्येक अनाथ आश्रमाचा बायोलॉज हा वेगळा असतो. ते त्यांचे नियम ठरवत असतात की आता त्यांच्याकडे जर एखादी दोन मुली समजा 18-20 वर्षाच्या झाल्या आणि त्यांचं आता लग्न करायचं, तर मग याच्यासाठी आपल्याला जाहीरनामा काढायचा, पेपरमध्ये जाहिरात द्यायची किंवा काय करायचं हे ते संचालक मंडळ ठरवत असतं. त्याच्यानंतर मग जर अनाथ आश्रमातली मुलगी जर एखादी विवाह इच्छुक झाली असेल तरच पहिल्यांदा त्या मुलीचं मत जाणून घेतलं जातं. दुसऱ्यांदा त्याचा जाहीरनामा जर प्रसिद्ध करायचा असेल तर त्यासाठी समाज कल्याण विभागाची परवानगी घ्यावी लागते किंवा त्याबाबत बरीच कायदेशीर प्रक्रिया सुद्धा असते. तर याच्यामधले काही मुद्दे जे आहेत.